राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची त्रिशताब्दी जयंती निमित्त भाजपा अमरावती जिल्हा ग्रामीणच्या वतीने आयोजित मॅरेथॉन स्पर्धा धामणगाव रेल्वे येथे संपन्न. राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची त्रिशताब्दी जयंती निमित्त बांधकाम कामगार मजुरांना साहित्य वाटप. तेजस्वी, त्यागमय आणि प्रेरणादायी धर्मनिष्ठ न्यायप्रियता राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त आज एकोणतीस मे गुरुवार रोजी दुपारी बारा वाजता अमरावती भाजपा ग्रामीणच्या वतीने महिला मॅरेथॉन स्पर्धा धामणगाव रेल्वे येथे आयोजित करण्यात आली होती. सोबतच बांधकाम कामगार कल्याण विभाग अंतर्गत बांधकाम कामगार बांधवांना साहित्य वाटप सुद्धा करण्यात आले. यावेळी भाजपा अमरावती जिल्हाध्यक्ष श्री रविराजजी देशमुख, धामणगाव रेल्वे भाजपा विधानसभा निवडणूक प्रमुख श्री रावसाहेबजी रोटे उपस्थित होते. या प्रसंगी भारतीय जनता पार्टी मंडळ अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते, क्रीडाप्रेमी उपस्थित होते. धामणगाव रेल्वेवरून संतोष वाघमारे, Vidharbha today news.